यशा, पेन्सिल कुठे ठेवलीस तू? दप्तरात बघ होय. तर हे बघा, मसाले नाही टाकले चमचे दुसरे, तरी पण कलर आलाय.
किती वाजवलं?
नमस्कार मित्रांनो, मी रजनी. तर आज माझी तब्येत नाही बरी, आवाज बदली झालाय आणि मी आज बनवणार आहे चिकन. तर आज मी kala masala चिकन बनवणार आहे. आज मी चिकन साधारण 1 किलो चिकन आणलंय. तर आता धुवून घेते.
एक एक नाही बाजूला ते. ये राहून दे आता. चल.
तर मी कांदा कापून घेते. आता कढई तापून घेते. तर आधी मी चिकन उमवून घेणार आहे. तर आता कढईत आपली तेल टाकून घेते, कांदा भाजून. तेल तापलंय तर कांदा टाकून घेते. तर कांदा भाजून झाला, आता आलं लसूण पेस्ट टाकते. तर आता हळद टाकून घेते. यशा, पेन्सिल कुठे ठेवलीस तू? दप्तरात बघ होय. तर आता चिकन टाकले, आता थोडंसं हलवून घेते आणि झाकून ठेवते थोडा वेळ.
कपडा 3, 1, 2, 4, 2, 9, 29, 3, 30.
दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात यशला पण आणि यश तिकडे अभ्यास करतोय.
तर यशा, काय लिहितस तू?
जोक जोक गाडी.
गाणं का? आज मी घेणार आहे स्पेशल माऊली kala masala, स्पेशल माऊली गरम मसाला. तर ह्या मसाल्यात कोणतंही केमिकल आणि कोणतंही कलर नसतात आणि हे पूर्णपणे नॅचरली बनवलं जातात. आणि ह्याच्यामध्ये 22 प्रकारचे खडे मसाले असतात. तर हे खडे मसाले पूर्णपणे चुलीवर भाजले जातात आणि डंका मशीनमध्ये बनवले जातात. तर हे मसाले तुम्हाला मागवायचे असतील तर इथं त्यांचा फोन नंबर आणि वेबसाईट आहे आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये पण त्यांची वेबसाईट आहे. मसाले तुम्हाला मागवायचे असतील तर फोन नंबर आणि वेबसाईटवरून मागवू शकता.
वाघ आपण मारलं.
आता हे उघडून बघते आणि जरा हलवून घेते. तर हे बघा, मस्त शिजले आणि पाणी पण सुटलंय. आता थोडा वेळ परत झाकून ठेवते. तर मी 1 किलो चिकनसाठी 2 चमचे घेणार आहे. आणि हे मसाले टाकले का दुसरे मसाले टाकायची गरजच नाही. तर ह्यामध्ये सगळं आहे. आणि गरम मसाला 1 चमचा घेणार आहे. हे झाले, आता उतरवून घेते. हे उमून झाले, आता कालवण बनवून घेते. आता कढई तापली, तेल टाकून घेते मसाल्यांसाठी. तेल तापले, आता मसाले टाकून घेते. तर हे बघा, मसाले नाही टाकले कोणते दुसरे, तरी पण कलर आलाय. तर हे मसाले टाकल्यावर सुगंध किती भारी सुटलाय. होईन आता, थांब जरा.
मम्मी, लवकर कर, मला भूक लागली.
टाक पाणी थोडंसं. थांब जरा, आता होईल लगेच हा का.
कसा ठेवी मम्मा? मम्मी, ये पुष्प दे.
अरे कालवणाला बघा उकळी किती भारी आली. तोंडा उडण. आता हे शिजलंय, आता मीठ टाकून घेते. तर आज थोडंसं कालवणच बनवलंय.
दोन, तीन, चार, पाच, पाच.
तर हे तर झालं, आता उतरवून घेते.
आता तिले दही टाकणार.
यशला भूक लागली, त्याला जेवायला देते आधी.
खाली ठेवलं दे.
तिला पण खाऊ देशील. मोठा घास.
मस्त.
तिखट नाही ना झालं?
नाही.
आता यशला दिले, आता मी पण घेते. तर या जेवायला. तर ह्या मसाल्यात कालवण एक नंबर झालंय. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.